अलंकापरी पुण्यभूमी पवित्र, तिथे ज्ञान तो ज्ञान राजा सुपात्र. जया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. देव थोर म्हणावा की गुरु थोर म्हणावा, आदी नमस्कार कुणाशी करावा. मला वाटते सद्गुरु थोर आहे, तयाच्या प्रसादे रघुराज पावे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यविर्वंचं सर्वधि साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि. काशायवस्त्रं शरणं प्रपद्ये. धृतराष्ट्रकमालिका कौपिनोजी शास्त्रमुखत्रिश्यं नित्यं हि वासं श्रीहरे दत्तात्रय शरणं माभरकारक. नमो गुरुभ्य गुरुपादुकाभ्य नमो आचार्य सिद्धेश्वर पादुकाभ्य नमो लक्ष्मीपती पादुकाभ्य. श्री गणेशाय नमो नमः. श्री गणेशाय नमो नमः. श्री गणेशाय नमो नमः.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे ज्ञान तो ज्ञान राजा सुपात्र. जय आठवित महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी. देव थोर म्हणावा की गुरु थोर म्हणावा, आदी नमस्कार कुणाशी करावा. मला वाटते सद्गुरु थोर आहे, तयाच्या प्रसादे रघुराज पावे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं निर्वाणं सर्वधि साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणं सद्गुरुतं नमामि. काशावरं शरणं प्रपद्ये. धृतराष्ट्रमल्लिका कपिलमोजी शास्त्रमुखदृश्यं नित्यं हि वासं श्रीहरे दत्तात्रय शरणं भवरकर्क. नमो गुरुभ्यो गुरुपादुका नमो आचार्य सिद्धेश्वर पादुका नमो लक्ष्मीपती पादुकाभ्य. श्री गणेशाय नमो नमः. श्री गणेशाय नमो नमः. श्री गणेशाय नमो नमः.
दर बस.
श्री गणेशाय नमः. रुक्मिणीवरा कमलाकांता चाणूरमर्दना वसुदेव सुता कंसरहितो जगत्राता वासुदेवा जगदीशा शेषशाही हलधरभ्राता भावप्रिय सुदर्शन दर्शिता द्रौपदी लज्जारक्षण करता पाठीराखा मिरवसी जैसा पांडवांचा पाठीराखा तैसा मिरवसी. मम दोंदिका भक्तिसार ग्रंथ कौतुका वाग्वरदा मनविसी. मागील अध्याय विरह स्थिती.
लादली गाढवते भर्तरी प्रती पिंगले करता स्मशान क्षिती पूर्ण तप आचरला. तया क्लेशाचे उद्देशी मित्रावरुनी दत्तापाशी श्रोत करुनी स्वस्थानासी येऊन पोहोचला. इतकी कथा सिंहावलोकनी चित्ती धरावी श्रोते जनी या परी पुढे ग्रंथ मांडणे सिद्ध अवधानी असावे. अस गर्भाद्रित मच्छिंद्रनाथ ठेवणी गोरक्ष करावे तीर्थ मही लागी भ्रमत गिरनार पर्वती पातला. ते ते भेटून दत्तात्रयासी भावे नमिले प्रेमराशी. श्रीदत्त धरुणी हृदयासी आनंदाने उचंबळला. श्रीकर पद्मे मुखमंडन गोरक्षाचे कुरवाळून वदन निकट बैसविला हस्त धरून आलाई बलाई घेतसे. मोहितवाणी पुसतसे त्यात म्हणे कोठे रे मच्छिंद्रनाथ तू सोडून निरपेक्ष त्याते महे लागी भ्रमतोसी. एरू सांगे पुन्हा नमोन गर्भाद्री पर्वती मच्छिंद्र नंदन राहिलासे सुखे करून जप जापेते योजुनिया. मूर्तपणे वस्व सुखाशी लाविले असे तीर्थस्थानाशी. मग मी नाना तीर्थ उद्देशी करता आलो परियेसा. ऐसा वदनी वृत्तांत या उपरी बोले अत्रिसुत वत्सा कार्य लागले माते त्या कार्याते संपादी. तरी मनसी कार्य कमन भरतरी मम अनुग्रही नंदन तो स्वकांते करिता स्मशान द्वादशी संवत्सर सेवितसे. अन्नोदकाचा त्याग करून सेवनी आहे तृणपण कांता कांता चिंतन करून द्वादशी वर्ष बैसला. तरी तुवा जाऊनी तेथे सावध करी युक्ती प्रयुक्ती सकळ दावी अशाश्वत आपुले पंथी मिरवावे. त्यासी मी अनुग्रह जेव्हा दिदला तेव्हाची गुंतविला संकल्पाला की सोडून वैभव पंथाला नाथपंथी मिरवेन मी. तरी तया बोलाशी जाण दिवस लोटून गेले पूर्ण. मग जन्मापासून सकळ कथन भर्तरीच्या सांगितले. समोरच्या गोष्ट ऐकून कथन मान तू कवी गोरक्षनंदन म्हणे महाराजा तव कृपेने कार्य सत्य करीन हे तव आज्ञे या परी माते असता. मग भर्तरी लोहाते आणि न कनकता ही अशक्य नसे माते वार्ता अर्थ घडला सहजशी. हे महाराजा हे तू कृपादन वर्षलासी मम देह कारण तै भर्तरी तरुते ज्ञानगण अनायासे कंसेची तव कृपा जवळी असता. मग भर्तरी क्षुदेची काम वार्ता ही अशक्य नसे माते करिता. तृप्त सिद्धिते भिन्माया की तव काम कल्पतरू मम चित्तगणी पावला विस्तारू ते ते भर्तरी हीनत्व विचारू दरिद्राते उरेना. तर आता बोलतो प्रमाण कार्य आपुले करून देईन ऐसे म्हणून वंदुनी चरण शीघ्रगती निघाला. व्यानासर जपुनी होटी भारी चर्चिली भस्मची मोठी मग व्यान मंत्रे मई पाठी गमन करून निघाला. लवता डोळ्याचे पाते क्षणी आला अवंतिके प्रत 50 योजने निमिषात क्षितित लंगोनिया पातला. तो गोरक्ष येता स्मशान निकट दुरुनी पाये भरतरी नेट तो सर्वांग दिसे अति कृशवट हस्तिगत प्राण झा देखिला.
मुखी तितकीच सहज ध्वनी म्हणे राम हे बरवी केली करणी. आम्हा उभयतांची तुटी करोनी पिंगला नेली जवळीके. ऐसी सहज ध्वनी ऐकून पाहुणी तयाचे कृशपण परमचित्ती हळूहळू न चकचकाव मानसे. चित्ती म्हणे आहा कठीण राव आचरे परमनिर्वाण अस्थिमय राहिला प्राण त्वचा व्यक्त होऊनिया. तर यायसा विरह जयासी बाणला हे पूर्ण मानसी तो वरपंगी वाघवरासी कदाकाळी मानिना. तरी आते आम्ही जे बोलू ते ते सकळ होय फोलू जैसा क्षुधेला वेळू पळवा तेथे मिळवेना. जैसा खापरासी परिसे भेटे व्यर्थ होये यत्नपाठ तेवी बोधिता बोधा चाट व्यर्थपणी मिरवेल. की हिंगतरू अपार विपिनी त्या मैला गुरु स्थापिला वनी तया सुगंध लिप्त दुर्गंध वनी कदाकाळी तुटेना. की शर्करेचे आळीपाळी चक्रावनाच्या विशिला वेली परी त्या कटुतोपणा सकळी मधुरपणा मिरवेना. की चतुराननाची हस्तकमळी जन्मभर स्थापिले दरिद्र भाळी तै व्यवसाय करुनी नवाळी कदाकाळी चालेना. तर आता विचार येता जावा काही बोध रहिता ज्या ते जैसी कल्पना स्थिता तैसी स्थिती वर्तावी. की श्वपुच्छा चक्रवेडा नीट होण्या यत्न पाडा ते वीराव झाला वीरा शब्दबोध चालेना. जैसा जो तैसाची होत स्थित मग संतोष मिरवे चित्त संतोष मिरवला कार्य प्राप्त घडून येते सकळिका. पहा राम शत्रू दानवा परी बिभीषण मिरवला भिन्न भावा तेने करून स्ववैभवा भंगू दिले नाही सखी. की बळी रायाचे जिने त्यासी मिरवला तो वामन मातृशत्रू फरशदर होऊन ताता सवन वहिवटला. त्यांनाही करून येथे रायसी ओपावे सर्व हित संतोष मिळवणी अत्रिसुता कीर्तिध्वज लावा. मग जाऊनी अवंतिकेत कुल्हाळग्रही संचार करीत एक गाडगे आणून त्याते बाटली नाम ठेविले. उपरी रंग चित्र विचित्र देवरी रोवणी केले पवित्र. मग ते चमकपणी पात्र तेजा लागी दर्शवी परी अंतरी पात्र कच्चपणी वरी रंग दावी लखलकुनी जेवी वाडी व ब्रह्मज्ञानी परी अंतरी हिंगो. बोलता ज्ञानी विशेष की प्रत्यक्ष मिळाला स्वरूपास ऐसे भासले तरी फस तरी अंतरी हिंगो नव ते मडके कच्चेपणी वरी सुढाळ दिसे रंग प्रकरणी आयास गोरक्षनाथ घेऊन स्मशानवाटिके पोहोचला. भरतरी जवळ येता दृष्टी सन्मुख तत्वता ठेचेचे निमित्त करुणी नाथ भूमी लागी पडतसे अंगधरणी देठ टाकून.
सोंगदावी मूर्छापणे त्या सतीत बाटली कवळून बाटली लागी न्याहाळी. अस बाटली गेली फुटून मग सोंग मूर्छेचे सावरून भोवते पाहे विलोकून बाटली झाली शतशूर्ण. तवती देखील शतशूर्ण. मग उठत झाला आहा म्हणून म्हणे माझी माय बहीण बाटली कैसी फुटलीस तू. सकळ मिळवून तिचे खापर शोक करीतसे वारंवार ऊर्ध्व शब्द काही वर लोका माझी दाखवी. म्हणे आहा माझी बाटली कै देवी कैसी फुटून गेली. आता ती माझी परम माऊली कोणे राणी ढुंढाळू. आहा माया गेली सोडून आता तुझ्यासाठी वेचीन प्राण. आहा विधात्या कैसे घडून आणले तू या ठाई. आहा माझे माय बहिणी कैसी गेलीस सोडून दाही दिशा मज लागुनी ओस करून गेलीस. माय ग माय या ठाई तू वाचली असतीस यापुढे देही. मी आपलो असतो मृत्यूप्रवाही त्यात कल्याण मानितो. ऐसी शब्द राई ऐकून हास्य करी गदगदून चित्ती म्हणे पावली या मरण मडक्यास काय मग करिता. ऐसी आदेशा आणून चित्ती हास्य वारंवार करी द्रुपती एरीकडे गोरक्ष क्षिती आरंभळे अट्टाहासे. धरणी टाकून शरीर हृदयपेटी उभई करी. आहा बाटली वागूत तरी ऐसे म्हणून आरंभळे म्हणे तू गेलीस माय बहिणी परी माझे आटलेस तुझ सदैवपणी. आहा माझा वासर म्हणी अस्ताचळा गेलासे. आहा बाटली माझे धन कोणी दुर्जने नेले हिरावून. आहा बाटले तुझे वदन एकदा दावी मजलागी. आहा बाटली परम दुर्जटी कोणी हिरावली मम अंधाची काठी. ऐसे म्हणून वाघवटी माय वदन दावी गे. ऐसे म्हणून दीर्घ रुदन करीत आहे अट्टहासे करून. परी रावण भरतरी ते पाहून चित्तामाची चाकाटे. हा पिंगला हा पिंगला ऐसा घोष करीत बैसला. परी ते पाहुणी विसरला मनी आश्चर्य बहु मानी. म्हणे वेचिता दमडी अडका तयासाठी धरून आबांका. नाशवत ना जाणे सर्व निका शोक केवी करतसे. ऐसे जल्पोनी चित्ती निवांत बेसला ते क्षिती परी हुरुडे तरुफलाकृती शांतपणे राहीना. सुशब्द वाक्या अमृत पर सिंचित झाला वागुत्तर. म्हणे योगी या का चिंता तुर शोक करीसी हे सांग. अरे वेंचिता सापिका कवडी मडके येईल पुन्हा आवडी तयासाठी शोक परवडी करीसी काय हे मूर्खा. ऐसे उत्तर ध्रुवाचे फळ अर्धी आर्थिक ओपिता नृपाळ यावरी गोरक्ष बाळ बोलत झाला तया ते. म्हणे मार्ज नृपाळा तू शोक करीसी कवन मेळा. तरी दुःखाब्दी शोक झाला प्रसिद्धी पाहे आपुली. तरी आहा पांतस्त तू प्रकाम कंठी लागला जगाचा उगम. तरी त्या उभवनी अनर्थधाम सुख कैसे नादेल. तरी आपणावरून नृपती घ्यावी जगाची अर्थप्रचिती. माझी बाटली फुटल्या क्षिती दुःख जाणे मी एक. राव ऐकून वागोत्तरा पुन्हा म्हणत असे ऐकी नरा नव दुःखाचा दृष्टांत खरा प्रचिती रूपी धरिला त्वा.
परी माझी पिंगला राणी मान पावली जेवी सौदामिनी हरपली जैसी सौदामिनी परतोनी कैसी प्राप्त होय. शतनुशत मडकी मिळत प्राप्त करून देईन क्षणात पिंगले समान श्रीरत्न कैसे दुसरे मिळेल. यावरी गोरक्ष बोले वचन तुझ्या पिंगला लक्षवधी जाण प्राप्त करीन एक क्षण परी ऐसी बाटली मिळेना. ऐसे ऐकून नराधीप म्हणे पिंगल्याचे स्वरूप गुणवंती गंभीर दीप लक्षावधी दाविसी. तर लक्षावधी पिंगला माते या आताची दाखवी सद्गुरु भरिते तुते बाटल्या शतनुशत सिद्ध करीतो या ठाया. तरी तुझा चमत्कार दावी माते कल्पतरू जैसा भूषण कृपा परू गुरुसुत तो गहिवरला. तरी भासमान करणी मिळवल अंतकरणी ना तरी ढिसाळ बाटल्या वाणी परी अर्थ हिंगूच दिसत असे. जैसे मृग जळाचे पाणी परी अब्दी समान वाटे खाणी तरी तृषाकोडाचा वासर म्हणे अतस्ताचळी पावेना की शुद्ध ओडंबरी घन स्वर्गी होणी करी गर्जन परितोय लेशमान मही लागी आतळेना की का वाजो तो हितिडवा दावी तरी का तिमिरास तो आठवी तेवी बोल फुल प्रवाही बिरू नको योगेंद्र ऐसे कथा वचन. मने राया नरेंद्रोत्तमा पिंगला उदय लक्षावधीन केली या मज देशील काय. ए म्हणे पिंगला नयना दाविली पूर्वी नाही इच्छिली कामना राज्य वैभव सुख सेवना संकल्पीन तुझ लागी. ऐसे बोलता नरेंद्र पाळ साक्ष कोण म्हणे गोरक्ष बाळ एरू म्हणे पंचमंडळ साक्षभूत असती बा. आणि अनलादी स्वर्ग सेविता जळ पातळ जळमयी मान्यता हे साक्ष असती बा दे स्वता. पशु पक्षी मृगाधिक जरी मदन घडे बोला समान तरी पूर्वज सर्व पावतीहीन स्वर्गवासी पावती पतन नरकवास भोगीती. आणि शतजन्म रौरवकार मही भोगीन वारंवार जरी मी न ओपी राज्य संभार तुझ लागी महाराजा. ऐसे बोलवणे शपथपूर्वक पुन्हा बोले शपथदायक म्हणे महाराजा हे तप पाळक बोला समान दावी की जरी या बोला समान राहणी तू न दाखवीसी माते नैनी तरी नरक पावशील सहस्र जन्मी वेतवाचे अनुतत्वे. ऐसी राजेंद्र बोले वाणी सत्यार्थ म्हणतसे योग तरणी. मग कामिनी आश्रम पिंगला नामी प्रयोगाते उच्चारी. मग सहज करुणी ऊर्ध्वदृष्टी फेकित झाला भस्मची उटी तव ते कामिनी अस्त्रपोटी स्त्रिया कोटी उतरल्या. मुख्य पिंगला जी भस्म झाली तीच अनंत मूर्ती धरुणी उतरली. पाठीपोटी व्यापिली सन्मुख उभी राहिली. रायच्या राव पाहुणी पिंगला स्वरूप मोह कामाचा उजळला दीप.
सकळासी बैसवणी आपण समीप संसार पुन्हा पुसत असे. परी त्या पिंगला सगुण सरिता सर्व सांगती अचूक वार्ता सांगुनी उपरी बोध अर्था राजरायाप्रती बोलती. म्हणे तिने महाराजा प्राणेश्वरा मम वीराशी शल्य बैसले अंतरा परी अशाश्वताचा माथा भाभारा फुकटपणी वाहिला म्या चित्ती करून तुमची प्रीती धावून घेतली देहाप्रती पुन्हा उदय गोरक्ष जती अनंत दृश्य पै केले केले तरी तुम्हा भवती मिरवणे मज पुन्हा अवनी परी शेवटी मूर्तेपणाची काचणी तुम्हा आमासेची. तरी राया मई भोजा आता संग सोडवणी माझा मोक्षमही तळी ध्वजा लावणी या उभारी या परी माझा काम चित्ती वरून आचरला संसार नीती परी मुक्ती मोक्षाची मांदुस्त होती चढणार नाही महाराजा मी पिंगला तुमची कांता आचारले पतिव्रता तेने डोरवणी श्रीधरे श्रीवरे माथा दिले हो हिता मजलागी. आता तुमचे सर्व हित तुम्ही विलोका प्रज्ञावंत मी तुमची दासी आना तुम्हा समर्थ चालू शके महाराजा. ऐसे वधू निवांतपणी पिंगला बैसली राव विष्णुनी परितो चमत्कार पाहुनी विस्मय त्यासी वाटला. मग धावणी गोरक्ष चरणी लोटू पाय दंडवतवनी परी सर्वज्ञ गोरक्ष धरुणी पाणी रायाप्रती बोलसे. हे महाराजा मही पाळ माझा गुरु मच्छिंद्र बाळ मच्छिंद्र नामे प्रतापशीळ शिष्य आहे दत्ताचा. तर यापूर्वी तुझ्या देई दत्तानुग्रह लादला पाही तरी तू मच्छिंद्र सौधर्मही गुरु माझा शशिकी तरी तू वंदे आईसी माते म्हणून नमना अनुचित तरी माझा साष्टांग प्राणीपत तव चरणी असो की. तरी राया सद्गुरु भराता सांगा की कामना केवी उद्भवली चित्ता राज्य वैभव संसार द्वैता पिंगला भोगू इच्छित असे किंवा सोडून सकळ संपत्ती कामना विरह वैराग्य चित्ती आचरू ऐसी बोधमती. तरी स्थिती सांग की जैसी कामना असे चित्ता तैसीच लाभेल तेज भरिता ऐसे बोलता गोरक्षनाथा राव बोले उत्तर. मने मार्जा द्वादश वर्ष बैसली पिंगला उद्दिशा परी पिंगला स्वरूपास प्राप्त झाली नाही की. तरी येऊनी त्वरिता त्वरिता पिंगला दाविला शतानुशत तरी ऐसे सबळ सामर्थ्य राज्यपदी दिसेना. मी पूर्वीच भ्रांती वेष्टिलो श्री गुरुच्या हातापासून निसटलो निसटलो परी कष्टलो संसार तापा माझारी. तरी आता कृपाघन दत्त दर्शनाचे अपार जीवन मज चातका करी पान कृपाघना महाराजा. आता माते संसार राहणी राज्य वैभव सुखासनी.
तुच्छ लागी योगधर्मी प्रतापाने हीनते. धन्य तू एक प्रत्ययास पिंगला दाविली चमत्कारस जीवी आवडी कुरुपाळास कौरव दर्शनात दाविले. जैसे पूर्ण कथेत दर्शन करविले माते इथ तरी मी न राहे भवभ्रांतीत वेष्टोनिया महाराजा. आता आचरण पूर्ण योगा साधीन सकल कलांशी प्रयोगा. माझा स्वामी अनुसुया कुशिगा रत्न माते दाविका गोरक्ष म्हणे विरहे नृपाळा मनी वरिली आहे पिंगळा. तरी लक्षावधी प्राप्त या वेळा तू ते झाल्या महाराजा. तरी तू तिक्या भोगुनी आता संतुष्ट करी आपुल्या चित्ता. एड म्हणे एकी करता दुःख इतके भोगिले. मग लक्षावधी भोगून तयांचे दुःख अवर्णन कुणी भोगावे चंद्रार्क मान अवधित सांडुनिया. एक वृश्चिक दंशला अंगा वेदना होती भोगा. त्यात लक्षानुलक्ष सुयोगा दंशिला काय भोगावे दक्षिला काय सांगावे. तरी आता असं कैसे पुन्हा अदृश्य करी पिंगलेस आणि तू राज्य वैभवास सांभाळ करी महाराजा. तरी माझ्या स्वामीचे चरण आता दावी मज कारण इतक उपकार करून कीर्ती ध्वजा मिरविका. मग अवश्य म्हणे गोरक्ष सुद्धा पुन्हा दृश्य पिंगला समस्त. मग धरून भर्तरीनाथाचा हस्त नगरा माझी आणिला. आणिला तेव्हा हर्ष समजता लोटी ती झाली आनंद सरिता. विक्रमरायाने माथा गोरक्षचरणी ठेविला. राये बैसवनी कनकासनी षोडशोपचारे पूजेला मुनी. मग जोडोनी या पाणी गोरक्षा ते पुसतसे. मने महाराजा ब्रह्म भ्राता पिंगला विरहे पेटल्या चित्ता कैसा अनिला देहावरता तरी ती कथा सांगावी. मग राया ते सकळ कथन तुष्टी केला मनोधर्म. उपरी वैराग्य संकेत पावन पुढील कार्य सांगितले. परिविक्रम तो सर्व मर्मज्ञ तुष्टताचे मिळवी मनोधर्म यावरी बोलता झाला वचन गोरक्षका ते द्वा. हे महाराजा कृपा मूर्ती या आपण बरीचशी योजली युक्ती. परी आपण येथे षण्मास वस्ती भ्रात्या समेत करावी. म्हणाल तरी काय कारण तरी 12 वर्ष सोडिले अन्न तेने कृश शरीर होऊन प्राण डोळा उरलासे म्हणून आपणा विनंती पत्र पुढे वाढीत पवित्र. तरी ते स्वादन्न सेवनी चित्र मम मानसा पोसावे. यावरी बोले गोरक्ष जती जाणत आहे माझे माझे चित्ती परिनेनो यावरी पुढे मती कैसी होईल रायाची. त्याकरता तपता तपत then रायाचे हाती हित. आता राहणे योग्य माते दिसत नाही महाराजा. ऐसे विक्रमा गोरक्ष बोलन प्रविष्ट झाले सकाळ कारण 12 शत राण्या आधी करून वृत्तांत त्या ते समजला. मग ते असुख मानून चित्ती शोके युवती विवळ होती. गोरक्षा ते शिवाय देती मेला मेला मनोनिया. नाना वल्गना बोलती ऐसी म्हणती होती म्हणती होता दृष्टी सरसी मेल्याने येऊनी घातले फाशी दूरदिशा न्यावया.
तर याचे जळो वदन नेतो आमुचे सौभाग्य रत्न ऐसे म्हणून म्लान वदन रुदना ते दाविती. असो या परी विक्रमा करिता त्रिरात्र झाला राहता. मग भरतरी गोरक्ष उभयंता निगत झाले तिथून. राव विक्रमा आनंद चित्ती उभयंताची घेऊन संगती बोळवितसे अतिप्रीती गोरक्षा ते वंदोनिया. परिस्त्रियांची कटकात थोर ओढवला आकांत शरीर टाकून भूमीवरती आरंभळती अट्टासे. आठवणी रायाचे निपुण गुण स्त्रिया करीती अट्टासे रुदन. म्हणते आमचा गेला प्राण राव शरीरी मिरवला. हे रिकडे गोरक्षनाथ भरतरी आणि विक्रमासहित अपार मंडळ प्रज्ञावंत गावाबाहेर पातले. तो गोरक्ष पुसे भरतरी ते की राज्य वैभव अत्यद्भुत यात मानस जरी गुंडाळत असले तरी मज सांग. ऐसे कोणी गोरक्ष वार्ता भरतरी बोले प्रांजळ अर्थ हे महाराजा वैभव नलगे चित्ता योगाचरो वाटतसे. राज्य वैभव कनक कामिनी वाटले नीच वमना होनी लक्ष लावणी श्री गुरुचरणी प्रचित घेऊन वैवाटला. मग आपली शैली शिंगी कंथा झाला देता राया यशवंता भिक्षा जोडी घेऊन हाता कुबडी फावडी ओपितसे. ऐसी या सरंजामे करून रायाशी बोलत झाला वचन वैभव मानसी वमना समान तरी प्रसिद्ध दाविका. तरी संचरुनी अंतपुरात कामिनी तुझ्या द्वादशी शत त्या परक्या मानून चित्तात भिक्षा मागुनी येई मम दृष्टी. ऐसे कोणी भरतरी नाता अवश्य म्हणे काय आहे त्यात. मग तैसाची उठून वृत्तांतवंत अंतपुरात संचरला. आदेश लक्ष निरंजना शब्द गाजवी सवालपण शिंगी सारंगी गा वाजवून स्त्रियांची सदनी फिरत असे. तो ते आधीच स्त्री कटक बैसले होते करीत शोक या उपरी पाहुनी रायचे मुख आक्रंदती अट्टासे. एक धरणीवरी लोळती एक कबरी केश तोडिती एक मृत्तिका मुखी घालीती मस्तक आपटीती धरणीये मयी आपटुनी कपाळ रुधिरे व्यक्त करीती बंबाळ. एक उभय असते वक्षस्थळ धबधबा पेटीती पै एक रडती एक पडती एक शोके मूर्छित होती परिचारिका धावणी हसते सावध करीती तया ते. एक म्हणे या राया समान उपरी न देखो शत जन्म हा रायाचे माईक धन माये होणी आगळीक. एक म्हणती आहा राव कैसा मिटला आमुचा भाव आहा विधात्या आमुचे दैव कैसे रेखिले निजमाळा. तैव जैवत्सा लागी गाय एक घडी न टाकून जाय त्याची रीती तो पती राय होय माय आमुचा. अगे स्नेह करून एक शैनी परमस्नेहाचे चांगुलपणी किंचित कोमाईले पाहत वदनी अर्थ पुसे तयाचा पुसे परी इष्टार्था समान राव पूर्ण करी स्नेह करून जैसी माय करी कन्ये करण तैसा लळा पाळीसे. ऐसी माया जयाचे चित्ती तो आता होणे निष्ठुरमती कैसा जातसे अदृश्य क्षिती आम्हा शव करोनिया.
तरी आता अर्थहीन राय जातात आमुचे प्राण, आम्हा निरवाणी करुणा अघोर राणी सोडिसी. ऐसे म्हणून आरंभळती उलथोनी महीवरती पडती, पुन्हा उठोनी रायसी पाहती दैन्यवाणी शरीरे. मग म्हणते आहाजी राव मिरवत होतासी कैसा भाव, की मही लागी कामदेव अवतार दुसरा दिसतसे. हा राजाचे वैभव वर्णन ठेंगणा वाटतसे, सहस्र नयन तो कृश शरीर दैन्यवाना. भिक्षा मागे घरोघरी ऐसे बोलून पाहत त्याते, पुन्हा सांडती शरीराते. मग सकळ उठवणी रायाते वेष्टन घातले स्त्रियांनी. म्हणती राया आम्हा सोडून दूर देशो नको करू गमन, ए तिची पाहुणी चंद्रवदन तुष्ट होतो आम्ही की. तरी आता निस्पृह निराश दाही दिशा पडल्या राया उदास, तरी मुक्त करुणी आमुचा प्राणास पाऊल मग पुढे ठेवावे. ऐसे बोलता राया म्हणी संचरला क्रोधाग्नी मूर्धनी. मग कुबडी उगारून निघता झाला माघारी. परितो गोरक्ष गुप्त पाहत होता चमत्कार, राव निघता तेजुनी स्त्रिया सत्वर मानतु कवी गोरक्ष. असोबर तरी सहज स्थिती निघता मागे त्या युवती आरंभळूनी पाठी ती नको जाऊ म्हणून या. आज 12 वर्षपर्यंत बैसला होता स्मशानात, आता जो आचरण करून मनात तैसाची येथे राहे का. परी तो राव सकळ सांडून गावाबाहेर आला परतून एरीकडे विक्रम उज्जैनी स्त्रिया गेल्या स्वस्थाना. या परिगोरक्ष भर्तरीनाथ पुसुनी निघाले विक्रमाते. मग पदी पदी दुर्वा होत अर्धकोस पै गेले एरीकडे विक्रम नृपती. परतून आला स्थानाप्रती परी अट्टहास पाहुनी अंतपुराप्रती संचार करिता पै झाला. मग माय बहिणी कन्या समान सकळा तोषवी बोध करून एरीकडे उभय जन मार्गाप्रती गमताती. परिकृषी शरीर भर्तरीनाथ अशक्त पद ठेवी कंठेना पंथ. मग व्यानास्त्र भस्म चिमुटीत स्थापित झाला गोरक्ष. मग ते भस्म चर्चिता भाळी झडून गेली अशक्त काजरी. मग क्षणपाती लागता डोळी गिरनार पर्वती पोहोचला तो जाता देखे अत्रि नंदन पायी लोटले उभय जन. मग माये उभयंता कळून वदन इंदू कुरवाळी मने वत्सा गोरक्षनाथा भर्तरी करता शिनविले तू ते ऐसे म्हणून कुरवाळीत वारंवार मुखाते. त्याच प्रकरणी मोस्ती राया भर्तरी संपादिती. मने वत्सा श्रम भोवती आणले येते मम वत्से. असुस्थिती वृत्ती दुसरी सकळा एकमेकाते घोटाळा निवेदनी चिंती संचीला तोषा प्रती तरी वरितील. असो आता तुष्ट लक्षण पुढील अध्याय सांगेल धुंडी नंदन मालू नरहरी कृपे करून संतगणी मिरवला. षष्टी स्त्री भक्ती करता सार समर्थ गोरक्ष काव्य किमे सदा प्रसिद्ध भागचित्र नवशती अध्याय गोडा. श्रीकृष्णार्पणमस्तु.
हरे राम हरे राम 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 हरे. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंदना, सरळ सोंड वक्र तुंद्रेत्नी नयना, दास रामाचा वाटपाय सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर बंधना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन म्हणेन नाम. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वदलं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणामि समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे, श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम राम राम.